आम्ही नेहमी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एकही अपमान झाला तर हा महाराष्ट्र पेटून उठतो आणि दिल्लीच्या तख्ताला झुकवतो. हा आमचा इतिहास आहे. त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार होतो, ही महाराष्ट्राची जनता खपवून घेत नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या दुधाला भाव नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय मिळत नाही. गेल्या 2-3 महिन्यामध्ये ज्या पद्धतीने कॅबिनेट होत आहे, 2-3 महिन्यामध्ये ज्याप्रमाणे या ठिकाणी निर्णय घेतले जातात, 2.5 वर्षामध्ये कधी आठवण आली नाही. 2 महिन्यानंतर निवडणुका आल्यानंतर त्यांना कळून चुकलंय हा महाराष्ट्र आमच्या हातातून जातोय, की त्यांनी लगेच निर्णय घ्यायला सुरुवात केली. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्या प्रथम असं घडतंय की लाडकी बहीणच्या योजनेला नोव्हेंबरचा सुद्धा या ठिकाणी बँकेमध्ये आम्ही त्या ठिकाणी पैसे जमा करू हे राज्य सरकारला सांगावं लागतं, तिथं त्यांचा पराभव आहे असं मला वाटतंय. 3 त्या ठिकाणी हप्ते भरून सुद्धा लाडकी बहीण या ठिकाणी आपल्या बरोबर राहत नाही, चित्र दिसायला लागलेलं आहे. कशी राहील? पैसे देऊन बहिणीला विकत घेता येत नाही, त्यासाठी पेरणी करावी लागते. ती पेरणी शरद पवार साहेबांनी केली. लष्करापासून सत्तेपासून नव्हे तर ग्रामपंचायतीचा झेंडा ओढायला सुद्धा त्या बहिणीला अधिकार कोणी दिला असेल तो शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिला आहे. याची जाणीव आमच्या सर्व माते आणि भगिनींना आहे, म्हणून ही लढाई आहे.